Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you.
भाई, काय सांगाल तुम्ही? वाढदिवस हा मोठ्या मोठ्या ऍक्टरला बोलून, राजकीय नेते पुढाऱ्यांना बोलून, कळंबोली असेल, कामोठे या ठिकाणी वाढदिवस साजरा करता. आज तुम्ही कोंढाणे लेणी कर्जत या ठिकाणी साजरा, याच्या कशी पार्श्वभूमी काय?
ऍक्टरपेक्षा आज आपण पाहता की आपल्या फिल्मचे ओरिजिनल डायरेक्टर यांच्यापेक्षा मोठा ऍक्टर असूच शकत नाही. आणि म्हणून आज धम्मातला आशीर्वाद घ्यायचा असेल तर आम्ही आमच्या धम्मगुरूंना त्यांच्याकडून आशीर्वाद घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आज आपल्याला माहितीच आहे की रात्रीपासून जी लोकांची वर्दळ सुरू होती, मी त्यांना सांगितलं, माझ्या घरातल्या लोकांनी सुद्धा मला अर्ध्या लोकांनी विरोध केला की कार्यक्रम तिथेच करायचा, म्हणजे कळंबोलीत किंवा कामोठ्यात करायचं, नेहमीप्रमाणेच करायचं. पण मी बोललो, आता आपण एक दीप धम्म की ओर याच्या माध्यमातून धम्माकडे चाललेलो आहोत, तर आपण धम्माकडेच गेलो पाहिजे. आणि म्हणून आज बुद्ध लेणी या ठिकाणी येऊन आणि आदरणीय आज केवळ नुसता वाढदिवस नाही, पण भंतेंनी आल्यानंतर इथं ज्यांनी आम्हाला आशीर्वाद दिलं, आशीर्वाद गाथेने त्यांनी आम्हाला धम्म समजावून सांगितलं. खरं म्हणजे आदरणीय भंतेजींना मी प्रणाम करतो. आणि अशा पद्धतीने या ठिकाणी जो पण माणूस इथं आला त्याला एवढं शांत वाटलं की 2 मिनिटं असा स्वतःच्या साठी की आपण खरंच पुनर्जीवन आपल्यामध्ये एक ऊर्जा भंतेजीने आपल्यामध्ये टाकलेली आहे आणि ती ऊर्जा आपल्याला आज भंतेजींच्या माध्यमातून मिळाली असती, ती कळंबोलीत एखादा सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन मिळाली नसती. म्हणून आज आम्ही निर्णय केला, एक दीप धम्म के ओरच्या सगळ्या प्रतिनिधींनी आम्ही असा निर्णय केला की आपल्याला आपल्या धम्माकडे जाणं गरजेचं आहे. नाहीतर आता आपली लोक देखील ख्रिश्चन धर्माकडे जाण्याच्या मार्गाकडे लागलेली आहेत. अनेक लोक जायला लागले आहेत, पुस्तकं वाचतात, फोटो लावायला लागलेली आहेत, ही पद्धत सुरू झालेली आहे. तर हे सगळं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि बौद्धांचे विचार किती पवित्र आहेत या आज या इथं लेणीवर आल्यानंतर, या सगळे भंतेजींना बघितल्यानंतर, हे भंतेजी कोण आहेत, तर त्यांनी आपला सर्वस्व सोडलेला आहे. संसार त्यागून त्या बुद्धाच्या मार्गावर आलेले आहेत, म्हणजे हे त्यागी आहेत. आणि म्हणून भंतेजींचा त्याग कुठेतरी आज भंतेजींनी आम्हाला इथंशी एक अपील केलं की आपण जो बांधलेला एवढा वर्ष प्रयत्न करून जो विहार आहे त्या विहारासाठी सुद्धा आम्ही हे सर्व लोक इथं सर्व, आमच्यात कडकी कोणालाच नाही, सगळे रोकडेवाले आहेत.
साधु, साधु.
आणि रोकडे पण आमच्याकडे सगळेच आहेत. त्यामुळं आम्ही जेव्हा जिथे जातो, एखाद्या कार्यक्रमात जरी आम्ही असलो तरी शेकडो रुपये जमतात. केवळ आम्ही भीमा कोरेगावच्या 1 जानेवारीच्या कार्यक्रमाला कार्यकर्त्यांनी 70-80 हजार रुपये एकाच एकाच मीटिंगमध्ये जमले. आणि असेच आम्ही एक दीप धम्म की ओर यांच्या माध्यमातून आम्ही तुमच्या विहाराला भेट देणार आहोत. तुमच्या विहाराला भेट देऊ, कमी पडतील ते पैसे आम्ही लावू.
साधु, साधु, साधु.
ती आमची जबाबदारी आहे. हा.
सर, पाहायला गेलं तर बुद्ध लेण्यांची दुर्दशा आता सांगितलं की वेगळ्या प्रकारची झालेली आहे. आज तुमचा वाढदिवस आहे, काय बुद्ध लेण्यांची त्यांची व्यवस्थित करण्यासाठी काय संकल्प करणार आहे?
रायगड जिल्ह्यातल्या जेवढ्या बौद्ध लेण्या आहेत त्यांची संवर्धन करण्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. त्यामुळे हे आता पाचव्या आपले म्हणजे इथं एकदा येऊन गेलो, म्हणजे या पाच लेणे आता आम्ही फिरलो आहेत. आणि तुम्हाला माहिती आहे आणि महाराष्ट्राला माहिती आहे की जगदीश गायकवाड ज्या लेणीवर गेला तिला विद्रुपीकरण पुन्हा कोणाची करायची हिंमत नाही. आणि म्हणून ती सगळी मॅन पॉवर, या बहिणी ज्या आहेत, हे माझे सगळे भाऊ आहेत, हे संवर्धन करण्यासाठी आता आम्ही पुढे आलेलो आहोत. मुळात आमचा बौद्ध धम्म जो आहे ते आमच्या लोकांना कळालं नाही. आता खाली बौद्धवाडा आहे, बौद्धवाड्यातली लोक कधीच वरती येत नाही. इथं खाली बौद्धवाडा आहे, आज आहेत का? तर नाहीत. म्हणजे बौद्धांकडे त्यांना जायचं नाही, पण इतर कार्यक्रमात त्यांना मात्र जायचं आहे आणि आम्हाला धम्माकडे जायचं आहे. आणि म्हणून मी सांगतो की तुम्ही बुद्धांना घेऊन चला. या भारतामध्ये ज्या बुद्धांचा उगम झाला तिथंच बुद्ध धम्म लोप पावत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये तरुण वर्गाची आम्हाला आवश्यकता आहे. आणि म्हणून आज आपण पाहिलात की सगळे तरुण वर्ग आज आपल्या सोबत आहे. या तरुणांना मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय भंतेजी आहेत, आमचे राकेशजींनी आम्हाला खरं म्हणजे लेण्यांचा सूर जो आमचा लावला तो आमच्या राकेश गायकवाड यांनी लावला, कारण हे लेणी संवर्धनचं काम करतात. आणि राकेशजींनी सूर लावल्यानंतर आमचा प्रत्येक कार्यकर्ता राकेशला कोणच नाही बोलू शकत नाही, कारण तो सब्ब पापस्स करणम त्याच्यातला तो आहे.
कुसलस्स उपसंपदा. साधु.
त्यामुळं त्याला कोणच नाही बोलू शकत नाही. म्हणून आमच्या सगळ्या जिल्ह्याचा राकेश गायकवाड यांच्यावर भरोसा आहे. ते ज्या ज्या लेण्या ते फिरल्या तेवढे आम्ही फिरलो पण नाही, परंतु आता आम्ही ठरवलेलं आहे की 90% बुद्ध लेणी संवर्धन, संरक्षण आणि त्यांना प्रोटेक्शन देण्याची जबाबदारी ही रायगडमधल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या अनुयायांची राहील.
साधु, साधु.
आणि आता तर भंतेजींना माझी विनंती आहे की आम्ही प्रत्येक 8 दिवसाला एक लेणीला जातो, प्रत्येक 8 दिवसाला सुरुवात केल्यापासून. तुम्ही जर आलात तर तुमचं येण्या जाण्याचं जे काय ट्रॅव्हलिंग चार्ज आहे ते राकेश गायकवाड स्वतः आपले करतील आणि आमच्या एक दीप धम्म के ओर से. आणि तुम्ही प्रत्येक रविवारी तुम्ही याल असं नाही, पण ज्या दिवशी तुम्हाला कन्व्हिनियंट आहे, तुम्हाला वाटतं सोपं मला आम्ही आहोत, तर त्या दिवशी तुम्ही आमच्या सोबत आलात तर आमची जी ऊर्जा आहे ती चारपट वाढेल. आणि म्हणून, कारण तुम्ही जे सगळं आपलं आयुष्य आपलं घरादारावरती आपण दुर्लक्ष करून धम्माकडे आलात आणि मगाशी तुम्ही म्हटलात की एक मुलगा तुम्ही मला द्या, मला दान देऊ नका, मला एक मुलगा द्या, असेच बाबासाहेबांचं म्हणणं होतं. हे तुम्हाला जे तुम्ही चिवर घातलं हे पवित्र चिवर आहे आणि हे चिवर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, तथागत भगवान गौतम बुद्धांच्या नंतर शिवाजी महाराजांनी हे चिवर आणलं. हा जो भगवा आहे तो बुद्धांच्या नंतर शिवाजी महाराजांनी स्वीकारला, परंतु शिवाजी महाराजांच्या नंतर तो हिंदूंचा सिम्बॉल झाला, पण ऑलरेडी हा बुद्धिस्ट सिम्बॉल आहे आणि हेच वापरलं पाहिजे. म्हणून आम्ही एक दीप धम्म की ओरला हा सिम्बॉल बुद्धिस्ट कलर आम्ही वापरण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तेही तशाच पद्धतीने आता आम्ही जे काय फ्लॅग्स असतील, आमचे झेंडे असतील किंवा काही होर्डिंग्स असतील, अशा पद्धतीने करतो, कारण ह्या रंगामध्ये शांती आहे. आज भंतेजींकडे बघितल्यावर प्रसन्नता होते, त्याचं कारणच ते आहे आणि म्हणून बुद्धांनी ते स्वीकारलं, तेच आपल्याला स्वीकारायचं आहे. तर मी सगळ्यांना सांगेन की बाबांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं हा बौद्ध धम्म आपण स्वीकारलेला आहे, बाबासाहेबांनी मार्ग दिलेला आहे, परंतु आज माझ्या वडिलांनी, माझ्या आजोबांनी जर अंगावर चिवर घातला असता तर माझ्या वडिलांनी घातला असता, मला घालावा लागला असता माझ्या नातवानी घातलं. म्हणजे आमची चुकी, जी आमची चूक आहे ती आम्ही कबूल करायला तयार नाही. तर माझी विनंती आहे की याच्या पुढे तरी आपल्या कुटुंब प्रमुखाने, म्हणजे तो 60 वर्षाचा 65 वर्ष झाल्यावर नाही, तर 14 वर्षाच्या मुलाच्या अंगावर जर चिवर दिला तरच या भारतात बौद्ध धर्म वाढेल, नाहीतर वाढणार नाही.
साधू साधू साधू.
तुम्ही 60 लोक, 70 लोक वय झालं, रिटायर्ड झाल्यावर तुम्ही त्याला चिवर देता, तर रिटायर नंतर तो काय चालणार आहे? तो विहारातच बसणार आहे. म्हणजे बौद्ध धम्म वाढणार नाही. 14 वर्षाच्या अंगावर आपण मुलाच्या अंगावर चिवर जर घातला तर तो पुढे 100 वर्ष चालेल. आणि माझी अशीच विनंती आहे की जे बाल वर्ग जे चालू करतो आपण, तर माझी त्यांना विनंती आहे की जिथं जिथं 14 वर्षाच्या 15 वर्षाच्या मुलांना प्रशिक्षण द्याल, मग रायगड असेल, ठाणा असेल, तुम्ही ठाणे जिल्ह्यातच आहेत, त्या सगळ्या प्रशिक्षणाचा खर्च, त्या सगळ्या शिबिरांचा खर्च एक दीप धम्म की ओरच्या माध्यमातून केला जातो, पूर्ण खर्च. पण त्यासाठी मुलं पाहिजेत फक्त 14 वर्षाच्या पुढे, 25चा नको, 20चा नको, 60-70चा तर नकोच नको, परंतु चालणार माणूस. बाबासाहेब म्हणले चलना चाहिए, शिकेल तो टिकेल, तो चलना चाहिए. तर मग असं तरुण मुलांच्या अंगावरती चिवर द्या, कुठेही त्यांचा प्रशिक्षण कॅडर कॅम्प घ्या, त्याचा सगळा खर्च मी आणि माझ्या एक दीप धम्म की ओरच्या माध्यमातून केला जाईल. आपल्यामध्ये पण काही लोक अशी आहेत की पैशाचं नाव काढलं का पळतात.
परंतु माझ्याकडे अशी लोक आहेत, पैशाचं नाव काढलं की पुढे येतात. बघा त्या मावशी कुठे गेली आमची, म्हणजे अशी लोक माझ्याकडे आहेत.
हा. आहे, आहे.
म्हणजे जर पैसे दिले तरच येतील, पेरलं तर उगवतं.
हा.
सम्राट अशोकांनी पेरलंय, बरोबर आहे.
हो, उगवला. आता उगवला.
आता उगवेल ते. आता रायगडमध्ये हा प्रकाश झोतात गेलं सगळं रायगड, समजून जा. कारण आम्ही ज्या लेण्या सुरू केल्या, आता विद्रुपीकरण अजिबात होणार नाही. रायगडमध्ये पण नाही, ठाण्यात पण नाही. कारण रायगड ठाण्यामध्ये माझा प्रमाण जास्त प्रमाणातला आगरी समाज आहे आणि तो आगरी समाज हा आपला अत्यंत जवळचा आहे. आणि म्हणून उद्याची पुढची जी लेणी आमची आहे ती भाजा लेणी आहे. भाज्या लेणीला चाललो आम्ही. आज कारल्याला चाललो होतो, पण कारल्याला म्हणजे यावेळी यात्रा केली असती एकविराची, म्हणून एकविरा आपलीच आहे, परंतु यांनी यात्रा केली असती ना.
हे
मग त्यांना म्हटलं आता तुम्हाला त्या इथं यात्रा करायची आहे की नाही, बुद्ध लेणीची यात्रा करा. म्हणून ते वाद्य वाद्य वगैरे आणले ना, यांना यांना उत्स्फूर्त प्रतिसाद आला पाहिजे, पुढच्या लेणीला आले पाहिजेत. आणि सगळे वाद्य काम करणारी पोरही आपलीच आहेत आणि ते फ्री ऑफ कॉस्ट आले सगळे.
अरे वा. बरं.
आपल्याकडे हा घरचेच आहेत आणि फ्री ऑफ कॉस्ट, पैसे घेत नाहीत. इथं लोकांना आता भोजनदान आहे. हे माझ्या पत्नीने आज वाढदिवसाचं भोजन दिला, गल्ल्यातले पैसे ठेवून ठेवून आज त्यांनी, त्यामुळं म्हणजे या शाळेला पुढे.
अरे वा,
तर अशा या परिस्थितीमध्ये आपण आता आलो. आपण सहकुटुंब सहपरिवार, मी माझ्या नातवाला, नातू नात आणि नातू यांना सगळ्यांना बरोबर आणले, नातवंडांना. तर त्यांना कळायला पाहिजे भविष्यात ग्रँडफादरनी काय काय कसा करतो, कसे वागतात, तसेच ते वागतील. आणि म्हणून पुढच्या कार्यक्रमाची तयारी. आणि आज बघा, तुम्हाला मी सांगतो, मगाशी कांबळे सरांनी विचारलं प्रश्नाचं उत्तर असं आहे, तर बचपन था अभी पचपन चालू होगा कल से.
साधू साधू.
तर त्यामुळे पुढच्या जीवन जगण्यासाठी आपण काय केलं पाहिजे, तर आपण या रायगड जिल्ह्यात, ठाणे जिल्ह्यातल्या जेवढ्या बौद्ध लेणी आहेत, जेवढी बुद्ध विहार आहेत, त्यांच्याकडे आपण लक्ष दिला पाहिजे. ते टिकले तर आपण टिकणार आहोत. आज आपण पाहता की भारतातली राजकीय परिस्थिती खूप भयान आहे. असं असताना धम्म टिकवणं हे देखील आपलं कठीण होणार आहे, कारण आपले सगळे नेतेगण आहेत ते त्याच प्लॅटफॉर्मवर आहेत. असू द्या, तो त्यांचा राजकीय पार्ट वेगळा आहे, तो माझा विषय नाही. माझा एवढाच विषय आहे की रायगड जिल्ह्यात कुठेही आम्हाला बोलवा, कुठे लेणींचं विद्रुपीकरण झाले असेल त्या त्या ठिकाणी आम्ही जाऊ. आम्ही आर्कोलॉजिकल डिपार्टमेंटची आम्ही स्वतः त्यांच्याशी चर्चा करतो आणि हे जे सुशोभीकरण आहे हे त्यांना मी करायला लावणार. हे आज तुम्हाला 2024 मध्ये सांगतो, 25 मध्ये प्रत्येक ठिकाणी सुशोभीकरण झालाच नाही तर तो आपला लॉंग मार्च असेल. जसं आदरणीय जोगेंद्र कवाडे साहेबांनी लॉंग मार्च काढला होता, बरोबर आहे की नाही, तसा लॉंग मार्च आपला या रायगड ठाण्यात असेल. महाराष्ट्रात काही मी गॅरंटी घेत नाही, कारण महाराष्ट्रात किती लोकांना धम्म कळालाय मला माहित नाही, पण ज्यांना कळालाय तर रायगड ठाण्यातल्या विद्वानांना मी विनंती करेन की आपण एक दीप धम्म की ओरमध्ये सामील व्हा आणि प्रत्येक लेणीला सहकुटुंब सहपरिवार या. नाही तर बायकोला ठेवतात घरी, ना दुसऱ्यांच्या बायका आल्या का त्यांच्याकडे बघायची आपल्यालाही सवय. त्यामुळे आपली सहपत्नीक या. सहपत्नीक आल्यामुळे काय होतो की फॅमिली गेट टुगेदर आणि एक महिला बाबासाहेब म्हणायच्या की नेहमी सांगतो मी की माझी लेकी बाली ही धम्माचा प्रसार करेल, पानवट्यावर भांडी सांगताना माझा बौद्ध धम्म किती श्रेष्ठ आहे. त्यामुळे आज बऱ्याचशाच महिलांना भंतेजींच्या, आदरणीय भंतेजींच्या माध्यमातून धम्म कळायला आहे, काय आहे. आणि म्हणून मी आज इथं उपस्थित राहिलेल्या, इथं पोलिओ ज्यांना मारला ते माणूस, पोलिओवाला माणूस इथं आलाय काठी घेऊन, बनसोडे, म्हणजे किती मोठी, म्हणजे हा प्रेम आहे.
बनसोडे.
आज या सगळ्यांनी आज मला भरभरून प्रेम दिलेलं आहे. सरपंच कुठे आहे? तर या सगळ्यांचा प्रेमापोटी आज हा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या विहाराला आम्ही भेट द्यायला लवकरच येतो. आपण गणेशजी असतील किंवा राकेशजीचा तुम्ही आता नंबर घ्या आणि आम्ही लवकरच येतो, म्हणजे या 8-15 दिवसातच येतो. आणि काय देतो ते मी बोलत नाही. दान जो असतो ना तो असा द्यायचा असतो, पाठीवर नाव टाकायसाठी दान नाही. पनवेलमधल्या प्रत्येक बुद्ध विहाराला 5 लाख, 3 लाख, 10 लाख, 18 लाख दिले.
अरे साधू साधू.
ते काम करतोय. तुमच्याकडे काय द्यायचं ते आम्ही ठरवू.
साधू.
आम्ही तिथे येतो आणि आमच्याकडून म्हणजे रायगडवासियांकडून, रायगड हा क्रांतिकारकांचा जिल्हा आहे आणि रायगडमध्येच सगळं आहे.
या.
त्या रायगडकरांच्या वतीने जे काय आम्हाला तुम्हाला दान देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करू. पण तुम्ही असेच भंतेजी बौद्ध विहार बांधतात आणि कार्यकर्ते पावत्या पाडतात. भंतेजींवर ही जर वेळ आहे तर बौद्ध विहार टिकवायची, बांधायची, तर मग या कार्यकर्त्यांना नुसतं वावरण्यात काय अर्थ नाही. यांच्या बॅनरवर फोटो नसले तर माझा फोटो लागला नाही, पण भंतेजी बुद्ध विहार बांधतात म्हणून आमच्या वतीने तुम्ही बऱ्याच वर्ष तुमच्या मी ऐकतोय, एक दोन मला येण्याचा मी प्रयत्न केला होता. सुभाष टेकडीचे माझे सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांनी मला सांगितलं आपल्याला जायचं, परंतु आज शब्द देतो की येणाऱ्या 2025 मध्ये ही माझी पूर्ण टीम, पूर्ण टीम, पूर्ण टीम आणि या तिथंच पैसे देतील.
पूर्ण टीम,
आता बोललो तर आता देतील, पण त्यांची इच्छा तिथं जायचंय.
चालेल चालेल.
आम्हाला पण तिथं जायची इच्छा आहे आणि म्हणून आमची पूर्ण टीम तिथं आता मागितलं तर लाख रुपये जमतील. हा, पैशाला कोण कमी नाही आमच्याकडे. यावेळी लाख दिलं तर याला पैसे येतील, नाही दिले तर भीक मागतील. म्हणून धम्माला दान करा, धम्मदान नाही दिला तर भीक मागा, अशी परिस्थिती आहे. म्हणून धम्माला दान दिल्याशिवाय धम्म वाढत नाही. या दानातूनच ह्या शिलालेख असतील, लेण्या असतील, या दानातूनच आल्या आहेत. म्हणून आपल्याला दान देणं हा कर्मप्राप्त आहे आणि तो दिलाच पाहिजे या मताचा मी ठाम आहे. मी देतो म्हणून घेतो, दिले नाही तर येत नाही. म्हणून देण्याची सुरुवात आपण केली पाहिजे. आपल्याकडे घेणाऱ्यांची फॅशन आहे, देणाऱ्यांची नाही. आम्ही देणारे निर्माण करा आणि जोपर्यंत देणारे निर्माण करणार नाहीत तोपर्यंत तुमचा धम्म अजिबात फोफावणार नाही. म्हणून देणारे निर्माण करण्यासाठी काय केलं पाहिजे तर वेल क्वालिफाईड सुशिक्षित मुलं आपल्या घरात घडवली पाहिजेत आणि ती सुद्धा बुद्धिझम मेडिटेशनच्या माध्यमातून, तरच या सगळ्या गोष्टी घडतील. ठीक आहे, आज आपण अर्ध्या 50ला पोचलोय. याच्या पुढच्या 150 वर्षापर्यंतल्या लोकांचं परिवर्तन झालं पाहिजे. म्हणून भंतेजींना आज मी खरंच क्रांतिकारक नमोबुद्धाय करतोय. आपण जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा आमच्यासोबत येण्याचा प्रयत्न करा. हीच तुम्हाला बघा, या वयात भंतेजी आपल्या पुढे चढलेले आहेत, म्हणजे ते निरोगी आहेत ना. जो बुद्धाकडे गेला तो निरोगी. इथं बुद्ध आहे, आता चढल्यात ना खाली जाऊन ज्यांना शुगर आहे त्यांनी चेक करावी, त्यांची शुगर कमी असेल. म्हणून बुद्धाकडे चला निरोगी. म्हणून एक दीप धम्म की और यासाठी सांगितले, बुद्धाकडे याल तर निरोगी व्हाल आणि खाली राहाल तर लवकर मराल. म्हणून बुद्धाकडे चला. अशा रीतीने आजचा कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे आणि हा कार्यक्रम एक दीप धम्म की ओर यांच्या माध्यमातून आज होतो. मुझे खुशी है कि आज भंते जी है और मेरा पूरा परिवार, ये मेरा परिवार है, ये सब मेरे ब्लड रिलेशन है. एक दीप धम्म की ओर के अंदर जितने भी ये सब है, इसमें आगरी है, इसमें आदिवासी है, अभी भी आए हैं, इसमें मराठा है, सब कास्ट के लोग मेरे साथ में है एक दीप धम्म की ओर के लिए. और बुद्ध लोग किधर है? नीचे नीचे बौद्ध अपना बुद्धिस्ट लोगों का कूड़ा लगा है नीचे, लेकिन ये ऊपर नहीं आते, इनको आना चाहिए. इसके लिए जो भी डैमेज करते हैं लोग लेनी को, केव्स को, तो डैमेज हमारे वजह से हुआ है. हम आते नहीं, इतर लोग, इतर धर्म के लोग आते हैं, हमारे लोग आते नहीं. उनको सिर्फ बहुत पढ़े लिखे है ना, पढ़े लिखे लोगों ने मुझे धोखा दिया, बाबा साहब ने कहा था मैंने. लेकिन मैं आज विनती करता हूं कि रायगढ़ और ठाणा का जितनी भी लेनी है और जितने भी केव्स और बुद्धिस्ट टेम्पल है, उनका रक्षण, उनको प्रोटेक्शन करने का काम ये सब मेरी टीम करेंगी. और मुझे बहुत उम्मीद के साथ मैं कहता हूँ, मुझे बहुत खुशी है कि हर लोग 15-15, 20-20 साल लेनी का संवर्धन का काम कर रहे हैं, लेकिन लोग जुड़ते नहीं. वो भी बहुत चिल्लाते हैं, चीखते हैं, खुद के पैसा डालते हैं, पगार से पैसा डालते हैं, लेकिन मुझे लेनी पे लाने का जो संकल्पना हमारी थी, ये आज हमने पूरी की है. हमारा प्रत्येक जो भी कार्यकर्ता है उसका जन्मदिन लेनी पे ही करो, यही मेरी रिक्वेस्ट है हर सबका. तो भी मैं आऊंगा, नहीं तो मैं आऊंगा नहीं. एक बार गलती हो गई अध्यक्ष साहब से, दोबारा मत करो. ये पुण्य है, अगर ये पुण्य पाएगा तो कड़की चले जाएगी, लोगों के दिल में धड़की भरेगी, हम लोग आया है तो इसकी विटंबना रुकेंगी. इसके लिए हमको आना है. मैं आप सब यहाँ पर आए, मेरी भाई बहन सब, मेरी मामी जो है, मेरी मामी नीचे, इसको चलने नहीं आता, तब भी वो दोबारा मेरी बड़ी बहनों भी आ रहे नीचे नीचे. जो लोग आधे आधे बैठे उनको मैं प्रणाम करने के लिए नीचे जाऊंगा अभी. और भंते जी को मैं प्रणाम ही किया हूँ. और भंते जी, आपका जो शब्द है हम गिरने नहीं देंगे, इस जवाबदारी से मैं बात कर रहा हूँ और मैं उचित रूप से आपकी सहायता करूंगा. आज अपने यहाँ के जो मुझे आशीर्वाद दिया, अभी मैं कल से 55 का होऊंगा, लेकिन मुझे 25 का ही लगता हूँ, फिर 25 का ही लगूंगा, क्योंकि आपका दुआ से मैं बढ़ सकता हूँ. ये आपने जो ये हमारे धम्म के लिए जो आपने जो करते हैं, जो कर रहे हैं, वो हमारे हम नहीं किया, हम उनकी गलती हम मानते हैं कि ये सब अगर मैं चीवर लेता था तो मेरा पोता, मेरा बेटा लेता था ना, तो मैंने लिया नहीं, ये मेरी गलती हुई है। मैं समाज के सामने, धम्म के सामने मैं इनकी कबूली देता हूँ। अगले जन्म से, अगले साल से, अगले खूब हमारी ऐसी रहना चाहिए कि मेरे घर में एक भंते जी चाहिए। ये संकल्पना कीजिए। आज एक दीप धम्म की और हमने संकल्पना की है, हम 25 चालू होते हैं, हमारे हर घर में भंते जी चाहिए। ये संकल्पना जिस दिन होएगा उसी दिन भारत बौद्धमय होगा और बाबा साहब अंबेडकर का सपना पूरा होएगा, साकार होएगा। और ये करने के लिए हमें कुछ तो करना पड़ेगा। इसके लिए भंते जी को मैं रिक्वेस्ट करता हूँ कि ये इसके लिए आप एक लॉन्ग मार्च लगाओ पूरे महाराष्ट्र में। रायगढ़ थाना की जवाबदारी मेरे पे दे दो, मैं लेता हूँ। जिस घर में चीवर नहीं उसकी कोई विधि कोई भी नहीं करेगा। ये फाइनल करो, सब घर में चीवर आएगा ये, लेकिन करना चाहिए। जिस घर में चीवर नहीं उस घर में कोई भी तुम्हारे श्रामणेर है उसको बोलना गणेश जी का है विधि करने का नहीं, गए ना बाहर में क्या करने का। बुद्ध को बढ़ाना है और बुद्ध धम्म का संदेश देना है तो हर घर में एक चीवरधारी रहना जरूरी है। इसकी संकल्पना करना चाहिए। जब हम ये करेंगे तो ये बौद्ध है, नहीं तो तुम पूर्व श्रमिक के महारे, आज भी तुम महारे, इसके लिए तुम्हारे अंग पे चीवर नहीं है। इसके लिए मैं आज रिक्वेस्ट करूंगा, मेरा जन्मदिन मैं अधिक बोलना नहीं चाहता हूं क्योंकि एनर्जी सबकी गई है, लेकिन ये भंते जी जब हमको यहाँ आपने बिठाया तो हमें डबल एनर्जी आ गई। अभी कोई थकावट दिख रहा है कि किसके चेहरे पे? देखो नीचे से हम आया, अभी थकावट किसके चेहरे पे है क्या? ये बुद्ध का सर पे हमारे था छाया, इसके लिए किसको थकावट नहीं आया। इसके लिए बुद्ध एक दीप धम्म की ओर चलो, बुद्ध की ओर चलो, बुद्ध ही बुद्ध है, बुद्ध ही एक दीप धम्म की ओर, एक दीप धम्म की ओर, एक दीप धम्म की ओर।
बुद्ध है।
नमो बुद्धाय।
धन्यवाद।